हे आहे मॉडेल पब्लिक स्कूल, जुळे Solapur येथील प्रेसिजन केमशॉपच्या वसाहतीजवळची ही वसाहत. रस्ता अरुंद आणि त्यासमोर एम पी एस शाळा. ह्या शाळेला बांधकाम परवानगी कशी दिली असेल, हा बांधकाम परवाना विभागाचा चमत्कारच म्हणाले. ट्रॅफिक जॅम, पूर्ण रस्ता लहान असल्यामुळे बांधकाम परवाना कसा दिला असेल हा सुद्धा संशयाचा विषय आहे. पूर्ण ट्रॅफिक जाम झाले आहे, मुलं सगळे ताटकळत आहेत. रस्ता लहान असल्यामुळं बांधकाम परवाना कसं काय दिला असेल हा या शाळेला. आणि प्रस शाळेच्या प्रशासनाने बाहेर त्यांचे लोक नेमलेले आहेत वाहतुकीसाठी. एकदम ग गाड्या आल्यामुळं ट्रॅफिक जाम झाले आहे. आयुक्त मॅडमना विनंती आहे की ह्या बांधकाम परवान्याचा फेरविचार करावा. रस्ता लहान, कोणी कोणीही प्रशासनाचा शाळेच्या प्रशासनामधलं कोणीही गाड्या ट्रॅफिक सो ट्रॅ ट्रॅफिक सुरळीत होण्यासाठी प्रयत्न करीत नाही. आता ही लहान लहान मुलं, आता ही गाडी आहे समोर मॅम बसलेली आहे. आता ही मुलं गाडीखाली सापडण्याची जर शक्यता नाकारता येत नाही. अशी ही प्रशासनाची बाजू. रस्ता लहान, बांधकाम परवाना कसा दिला असेल याला आयुक्त मॅडमना विनंती.